देसाई यांनी प्रतिक्रिया देताना असा म्हटलेला आहे की आश्वासन पूर्तीच्या आराखड्याचं प्रारूप मुख्यमंत्र्यांना आम्ही देणार आहोत येत्या मंगळवारी अर्थात उद्या शिंदेना हे आराखड्याचं प्रारूप आम्ही देणार आहोत आणि आश्वासनाची पूर्तता करण्याच्या कामात आम्ही व्यस्त हो। आहोत असं उत्तर दिलं शंभरराज देसाई आता ते आले समाजाचा एवढा मोठा प्रश्न आमच्या अस्तित्वाचा होता पवारांचा ते आले त्यांनी शब्द दिलाय आणि शेवटी काय असतं एवढा मोठा वर्ग आमचा मराठा समाजाचा आम्ही पोरांचं हित डोळ्यासमोर ठेवायचं असतं राजकारण डोळ्यासमोर ठेवायचं नसतं आणि ते मी राजकारण डोळ्यासमोर ठेवलेलं नाही कारण मला राजकारण करायचं नाही अशा काही काही गोष्टीत पाडायचं नाही म्हणून मी समाजाचे लेकरं आमचे गोरगरिबांचे पोरं माझा समाज डोळ्यासमोर ठेवलेला <laughs> आहे म्हणून सरकार आलं सरकारवर विश्वास ठेवणं आंदोलक म्हणून माझी जबाबदारी होती ती मी पूर्णपणानं पार पाडलेली कारण माझं जबाबदारीच ही की समाजाला मिळालं पाहिजे दोन पावलं मागं पुढं सरकायचं पण समाजाला मिळालं पाहिजे राजकारण डोळ्यासमोर ठेवून नाही काय करायचं असं माझा उद्देश ते आले उपोषण सोडवलं त्यांनी एक महिन्याला शब्द पाहिजे होता त्यांना आपण समाजाच्या वतीनं त्यांना दिला ते त्यांच्या कामात ते येत आता तेरा जुलैपर्यंत काय बोलायचंच नाही करतील तर ह्याला परम दुसरी एक भेटते आहे लक्ष्मण हाकीने वाडी गोदरीमध्ये आंतरवाई सराटेच्या विषयवरती उपोषण सुरू केलंय आणि त्यांचा असा दावा आहे की सगळ्या सोयऱ्यांचा आदेश आणि कोलबी नोंदी संदर्भात काढलेले सगळे शासन निर्णय रद्द कराची मागणी आहे आणि ती मागणी येऊन त्यांचं उपोषण करतायत उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे त्यांची सुद्धा प्रकृती खालावली आहे डॉक्टरांनी आरोग्य तपासणी केली आणि त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी सरकारचे शिष्टमंडळ गेले त्यात भागवत कराड अतुल सावे यांनी संदीपान मुंडे यांचा समावेश आहे मग काय आता लोकशाही झाला अधिकारी अधिकार आहे त्याप्रमाणे ते हे जातील हे जातील त्याच्यात काय मोठा विषय आम्ही तेवढं त्यांना विरोधक कधी मानलेला नाही त्याच्यामुळे त्यांच्यावर काय उत्तर काय उत्तर द्यायचं आहे ते लोकशाही प्रमाण चालू आहे त्यांचे जे आरोप आहेत की सगळ्या स्वराचा अध्यादेश आणि कुलबी नोंदणी संदर्भात काढलेले शासन निर्णय का बघू ना मुख्यमंत्र्यांवर सुद्धा नाही नाही त्यांच्यावर काय उत्तर मी म्हणलं ना त्यांच्यावर काय उत्तर द्यायचं ज्याला विरोधक मानलं नाही त्याला काय अर्थ आहे उत्तर देऊन ज्याला विरोधक मानलं त्याला ठीक आहे मी एकाही ओबीसी नेत्याला आतापर्यंत बोललेलो नाही मी वेळोवेळी ते सांगतो दहा महिन्यापासून ह्या यांना म्हणजे ओबीसीचे ते ताईवडे भाऊ असतील किंवा आपले कोण आणखी शिंदे साहेब असतील हे असे जे प्रमुख व्यक्ती आहेत यांना मानलंच नाही कारण ते विरोधक नाहीच आहेत आमचे शेवटी ओबीसी आणि हे मराठा समाज यांचं गावखेड्यातलं जे आजचं जीवन आपण बघतो आहे ते एकमेकाच्या प्रेमात गेलेले सुखादुखात गेलेले आणि आजही ते चाललं एकमेकाला सहकार्य करण्यात त्यांना कधी विरोधक मानलेलंच नाही आम्ही आणि काहीच नाही ज्याला मानले त्याला मानले तो आहेच विरोधक गावखेड्यातल्या ओबीसींना मी कधी विरोधक मानलं नाही आणि आता आहे त्यांनाही नाही मानलं आहे काय म्हणायचं ज्याचा त्याचा प्रश्न आहे पण ही लेकरं स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर येत तसे दुसरे हे लेकरं असले पाहिजेत याला कुठं पुरोगामी महाराष्ट्रातला राहणारा नागरिक म्हणलं जातं तसं दुसऱ्याचे लेकरं जरा डोळ्यासमोर ठेवले पाहिजे मराठ्यांचे तसे ठेवले पाहिजे त्यांचं हे कल्याण झालं पाहिजे ही कधीतरी आपल्या काळावर हात ठेवून विचारायला पाहिजे की मराठ्यांचे लेकर मोठे झाले पाहिजे पण तुम्ही जीवाची बाजी लावून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करता नाही नाही त्याचा त्याचा विचारच नाही केला मी कधीच जितके काय आंदोलन झालेत विरोधात दहा महिन्यात त्याचा कधीच विचार केलेला नाही आणि कधी करणारही नाही आणि मुख्यमंत्री हे काय कुठं एका जातीचे याचे नसते कधीच कोणाचे असू दे ते कुठं जातीचे काय नसते त्यांच्या असल्यावर थोडी जनता म्हणलेली असं काय नसतं कुठलं जातीचं असलं म्हणजे मुख्यमंत्र्याला जातीत तोलायचं नसतं मग ते कोणत्याही जातीचे असूत याला पूर्वगावी महाराष्ट्रातले राहणारे नागरिक म्हटलं जातं पण आता तो जाता त्याचा विषय ते माझा विषयच नाही मुख्यमंत्र्याला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय म्हणायचं मी काय प्रवक्ता थोडा आहे त्यांचा की त्यांच्याबद्दलचं कोणी कोणी काय म्हणावं तुमच्या आंदोलनाला आता एक वर्ष पूर्ण आतापर्यंत काय मिळवलं काय ती तेरा तारखेपर्यंत मी थांबतोय काय गमावलंय काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे परंतु आता अशापोटी तेरा तारखेपर्यंत बसला मग काय गमावलंय तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे डोळ्यासमोर आहेत पोरं मराठ्यांचे त्यामुळे काय करतीलच हे असे आहे प्रकाश शिंडगे ते असं म्हणाले की सत्तावन्न लाख बोगस पूर्वी नोंदी रद्द करा सगळ्या सोयऱ्यांच्या जे आल्या त्यांनी विरोध केलाय. ओबीसी नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत अगदी तुमच्या सारखंच त्यांनी सुद्धा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. नाही नाही ते आता त्याला कोण काय तर लोकशाहीत कोण म्हणू शकतं त्यांना लढवणं काय चांगलं आहे ना राहू दे महाराष्ट्र मोकळाच काय तुम्ही इकडून आम्ही इकडून म्हणतो राय ना मोकळा पण उग एवढ्या मोठ्यांनी बोगस म्हणायचं कुठं काय म्हणायचं त्यामुळे मी एकतर पहिले सांगितलं मी त्यांना खरंच विरोधक मानलेलंच नाही आता ही ताकद त्यांनी मराठ्यांना आरक्षणा द्यायला विरोध करण्यापेक्षा ज्या गोरगरीब धनगर बांधवांना आज रानावनात काम करायला लागतं चिखलात राबवायला लागतं जनावराकडं मेंढपाळाकडं रात्रंदिवस राबायला लागतं ही शक्ती त्यांना इष्टीतून आरक्षण मिळवण्यासाठी जर वापरली असती तर गोरगरिबाचं कल्याण झालं असतं आ, ते काय आहेत की दोनशे अठ्ठ्याऐंशी लढू वागण लडू, लडू। त्याबद्दल काय लढायचा प्रत्येकाला लोकशाहीचा अधिकार आहे त्यामुळे त्याच्यावर काय कोणी टिप्पणी करू शकत नाही पण ही जी आम्हाला विरोध करायचं काम की आरक्षण देऊ नका आमकं बचाव काय कराय म्हणतात ना हे करण्यापेक्षा त्यांनी गोरगरीब धनगर बांधवांच्या लेकरांसाठी जर एवढी ताकद लावली असती ना आत्तापर्यंत गोरगरीब धनगर बांधवांचं कल्याण झालं असतं त्यांना एस टीतून आरक्षण मिळालं असतं त्यांना जे हक्काचं आरक्षण पाहिजे ते मिळवून दे द्यायला पाहिजे होतं काही अपेक्षा आहेत वेगळ्या वेगळ्या कुठं हातातून स्वराज्य संस्था जाईल किंवा निवडणूक जाईल हे अरे तुम्ही आम्ही मी सुद्धा म्हणतो तुम्ही आम्ही चार दहा जणं प्रत्येक समाजातले मोठे होऊ धनगर समाजातले दहावीस मोठे होते आणि मराठ्यातले दहावीस मोठे होते आणि त्या राजकारणाच्या नादी लागून आपण आपला राजकीय विचार निवडून येण्याचा करण्यापेक्षा शिक्षणात आपल्या जातीचं गोरगरीबाचं लेकरू कसं जाईल त्याला आपण जी धनगर बांधव मागणी करतात ती आरक्षण एस टीतलं कसं मिळेल याच्यासाठी ताकद लावा त्याबरोबर तुम मराठा सुद्धा राहील ताकदीन तुमच्या गोरगरीबाचे करोडो लेकरांना मिळवून देण्यासाठी काम करा ना हे कोणचं मागणी की निवडणुकीतून आम्हाला उभा राहता यायचं नाही ही कुठं आरक्षणाची मागणी असती का अरे गोर गरीब धनगर बांधवाची मागणी समाज एष्टीत गेला पाहिजे आरक्षणात गेला पाहिजे त्याच्यासाठी ताकद लावा त्याला ताकद लावली तर मराठी सुद्धा तुमच्यासोबत आहेत कसं का तुम्हाला इष्टीतून धनगर बांधवाला आरक्षण देत नाही तेही आम्ही बघू ना ते नाही आणि वेगळंच काहीतरी आणते मराठ्याला आरक्षण मिळत आमचं राजकीय अस्तित्व खाला असू ना तुमचं वंदा पाच जणांचं राजकीय अस्तित्व खाला करोडो लोकांना जे आरक्षण लागतं तुमच्या त्यांचं कसं वाटलं करता त्यासाठी लढा ना एस टी आरक्षणासाठी एवढी ताकद घोटाळा झाला असा त्यांचा आरोप फ्रॉड म्हणतात ते त्याला आणि तेही सरकारच्या संरक्षणाखाली हा फ्रॉड झालेला आहे नाही तर मला त्याच्यावरती नाही उत्तर द्यायचं म्हणलं कोणाला काय म्हणायचं मला कसं मिळायचं मराठ्याला कसं मिळवून द्यायचं मी त्याला खांबीर मला मी असले उत्तर द्यायला नाही बसले त्यांचा दुसरा एक आरोप आहे की मराठा समाजाला सामाजिक सामाजिकदृष्ट्या मागास सिद्ध करू शकत नाहीत म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आणि ओबीसी मधून आरक्षण देण्याचा घाट घडत द्यायचंच नाही मला यांना उत्तर किती घटना कळती याच्यावरच लक्षात त्यांना कोण मागाय कोण सिद्ध आहे म्हणजे आयोगापेक्षा आयो भारी झाले काय कायदे घटनेपेक्षा काय बोलायचं कुंकड पण त्यांना उत्तर देत म्हणतो की ओबीसी आरक्षण कसा लागणार नाही चल धन्यवाद त्याचं लॉजिक मला सांगावं असं म्हणणं काय घटना चालत आहे कायदा चालक हे इथं कायदे अस्तित्वात येत सगळे सरकार अस्तित्वात हे इथं आयोग आहे इथं मागासवर्ग आयोग अस्तित्वात आहे इथं सगळं आहे ना इथं न्याय मंदिर आहे सगळं अस्तित्वात धक्का लागतो का नाही हो हा मी कोण सांगणार आहे तिकडे विचार ना लागतोय लागत लागत। का नाही लागत कुठं लागतो धक्का कसा कोणाला मी म्हणतो काय ज्याला विरोधक मानलं नाही त्याला उत्तर देण्यात मला रस नाही मी खरं सांगतो तुम्हाला विरोधक मानलंच नाही त्यांना आम्ही विरोधक मानतच नाही मानला असतं तर आत्तापर्यंत आम्ही सुद्धा तोड उत्तर दिलं असतं आम्ही मानतच नाहीत त्यांना कारण आम्हाला त्या मुस्लिम बांधवांच्या गोरगरीब डेकरसाठी लढायचं आहे आम्हालाही गोरगरीब धनगर बांधवांसाठी लढायचे त्यांना कसं मिळत नाही ते आम्हाला बघायचे बारा बलुतेदारांसाठी लढायचे दलित बांधवांचे काही प्रश्न आहेत त्यांसाठी लढाय हे यांचं ना कुठं याच्यात वेळ घालत बसता हे चित्रपटाचा असं ते मला रसच नाही जे मला आज आरक्षणात आपला जीवित असतो त्यात विरोध होतो माझं असला कोणाचा असला ज्याच्यात आपल्याला रसच नाही तिकडे इकडे उद्योग आरक्षण मिळायचं सोडून द्यायचं माझं ध्येय माझ्यावर कोण टीका करतं आहे याच्यावर नाही माझं ध्येय कोण आंदोलन करतं आहे त्याच्याकडे मी बघत नाही माझं ध्येय एकच आहे कोणाकडे लक्ष नाही आपल्या जातीला किती मिळतं आहे त्याच्यावर ध्येय ठेवायचं आणि माझी जाती एक माझ्या जातीनं आता थोडा काच कदा केलेला नंतर असा देखील की एष्टीत बसायलाच नाही यांचं कुंडाणत तिकिटं गुली यांची सगळ्याची एसटीनं फिरायची सुद्धा पंचायत यांची म्हणजे इतकं वाईट वाटन त्यांना असा त्याचा अर्थ सोपं नाही हो आपल्याला हलक्यात जर आता घेतलं मग सरकारला कळत आणि विरोधी पक्षाला बी कळत मग काय कसा का असतो मराठे आणि मराठ्याच्या मताचं रूपांतर कशाला म्हणते आणि त्यांच्यासोबत आलेल्या समुदाय जे जाती आहेत त्यांच्या मताचं रूपांतर कशात होतं मग धपका कळत नाही त्यामुळं आम्ही विश्वास ठेवला आहे शंभूराजे देसाई साहेबांवरती शिंदेसाहेबांवरती फडणवीस साहेबांवरती जे जे साहेब आले होते त्यांचे कोण कोण मंत्री आले होते ते राहू थाव। ते मध्यस्थी करतायत त्यांच्या माध्यमातून त्यामुळे ठेवला ठेव आता ते शिंदेसाहेब फडणवीस साहेब एकमेकाला साथ देत आहेत करतो बोललेत आम्हाला काय कोणी करू आम्हाला आरक्षण पाहिजे चांगली गोष्ट आहे फडणवीस साहेब जर त्यांना बळ देत आहेत ताकद देत आहेत जर गोष्टी होत आहेत चांगली गोष्ट आहे आमच्या काही शत्रू थोडे थोडं निस आहे मी तर आजच नाही दहा महिन्यापासून मग बोललं की सोडित नाही माझ्या आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात कोणी बोलायच नाही मी सहन करत मी तो पंचायत पक्षाचे विरोध कसं असो नाही ते काय माझं ध्येय सरळ आहे कोणाच्या आरोपाला उत्तर मी देत नाही मला गरज नाही आणि मी त्याला महत्त्व देत नाही दे गोर माझं ध्येय गौरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळवून दे ओके बस धन्यवाद मुस्लिम समाजाचा विषय काढला होता काय शुभेच्छा शुभेच्छा सगळ्याला मलाच माहीत नाही कशाच काय असतं चल मग गेल्या ना आता यात काही माहितीच नाही ओबीसी नेत्यांना तिथे आवाहनच केलं आता जर तुम्ही आमचे नेते आमचे जर लोक पाडत असाल तर आम्ही तुमचे नेते आम मागून ने नेते आमदार खासदार पाडवचं फेर सांगितलं आणि मग आम्ही कोणाचे पाडू म्हणतो त्यांना असं वाटतं का की आमचे पाडीत म्हणलं राहील माग सुरू आम्ही आमचेच पाडायचे म्हणतो ना काय बोलते हे तर कळायला पाहिजे ना आम्ही म्हणतो तू पाडा ते काय आम्हाला काय पाडा तुम्हाला काय पाडायचे तर आम्ही कोण नाही म्हणतोय आम्हाला कोणचं सुख ठेवलं आहे त्यांनी तुम्हाला ज्याचे पाडायचे त्याचे पाडा पण आम्ही म्हणणार नाहीत तुमचे पाडा आमच्या त्याने येते नाहीत माणसांबद्दल आणि तुमच्याबद्दल आमच्या त्या भावनाच नाहीत तुमच्या असतील आमच्याबद्दल त्या भावना ह्याला पाडा त्याला पाडा आमचे नाही तुमच्याबद्दल तशा भावना की त्याला पाडा तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा मराठा बी निर्णायक येणा असं काय मराठा बी काय साधा समुदाय मराठा बघ नाही शेवटी आता शक्य अशक्याच्या गोष्टी आंदोलनात नसत्या समाजकारणात नसत्या आपण विश्वास ठेवायचा असतो जितके आपल्याला आहे तितकं बघू तेरा जुलैपर्यंत वेळ देणं गरजेचं आहे समाजाचं कल्याण व्हायचं नाही आम्ही तयारच आहेत ना समाज लगेच तयार आहे लढायला पुन्हा असं आहे थोड्याच तयार झाली म्हणजे नाही किती दिवस आमची तयारी त्यांची संघर्ष करायची चल ओके धन्यवाद नाही चला चालू मिळून नको चल